करतो. माझा आवाज सगळ्यांपर्यंत येतोय का? यस, माझा आवाज सगळ्यांपर्यंत आलाच पाहिजे. एक महत्वाचा मुद्दा आज आपण चर्चेला घेणार आहोत आणि ही चर्चा खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी, त्याच्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण बघा. आजची चर्चा जी आहे ती संपूर्ण वेळ तुम्ही सोबत असलं पाहिजे आजच्या चर्चेमध्ये, असं या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो, कारण प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आजचा दिवस खूप महत्वाचा आहे आणि आजची व्हिडिओ खूप महत्वाची आहे. ओके, पटापट आपण सुरुवात करूयात. तर पटकन ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्यांनी पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचतोय का मित्रांनो? मिशन दोन हजार सव्वीस बोर्ड परीक्षा, Mission Board two thousand twenty six बोर्डाच्या परीक्षेचं एक मिशन चालू आहे मित्रांनो. आपल्याला ही बोर्डाची परीक्षा ट्रॅक करायची चांगल्या मार्कांनी. चांगले मार्क म्हणजे जवळपास प्रत्येक विद्यार्थ्याला चांगले मार्क मिळाले पाहिजेत. काही विद्यार्थ्यांच्या अपेक्षा असतात की मला नाईन्टी फाईव्ह प्लस मार्क मिळाले पाहिजेत, पडतील, पण प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे आपण पाहिलेलं आहे आणि तसेच प्रयत्न जर आपण केले तर नक्कीच आपल्याला यश मिळेल. तर हे प्रयत्न करत असताना स्मार्ट स्टडी पाहिजे. अभ्यास करत असताना हार्ड वर्क नाही केलं पाहिजे, स्मार्ट वर्क. हार्ड वर्कच्या जोड्याला जोडीला जर का स्मार्ट वर्क असेल तर आपल्याला नक्कीच चांगले मार्क मिळतील. तर दोन मुद्दे आहेत, एकतर पूर्व परीक्षा आणि बोर्ड परीक्षा या दोघांची तयारी कशी करायची आणि पूर्व परीक्षेच्या तयारीच्या माध्यमातून तुमची बोर्डाच्या परीक्षेची तयारी कशी होईल या मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. चर्चा खूप महत्वाची आहे, तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची अनाउन्समेंट करतो मित्रांनो. बोर्डाच्या परीक्षेच्या सगळ्या प्रश्नपत्रिका, तुम्हाला माहिती आहे की बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस ची जर तयारी करायची असेल तर सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही सॉल्व्ह केल्या पाहिजेत आणि जुन्या बोर्डाच्या तर तुम्हाला सगळ्या विषयांच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका सगळ्या वर्षांच्या, म्हणजे मराठीच्या सगळ्या वर्षांच्या प्रश्नपत्रिका, गणिताच्या, विज्ञानाच्या सगळ्या विषयांच्या आतापर्यंत दोन हजार वीस पासून पंचवीस पर्यंतच्या बोर्डाच्या परीक्षेच्या जर प्रश्नपत्रिका हव्या असतील तर तुम्हाला त्या मिळतील फ्रीमध्ये. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला फ्रीमध्ये सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करता येईल. आजची चर्चा झाल्यानंतर त्या व्हिडिओ तुम्ही त्या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करा. त्याचबरोबर सगळ्या विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स ज्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने महत्वाच्या आहेत त्या नोट्सची सुद्धा लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. दोन लिंक आहेत, दोन लिंकवर क्लिक करून नंतर तुम्ही पाहू शकताय सगळ्यात महत्वाच्या नोट्स आणि त्या पीडीएफ करून ठेवू शकता तुमच्या मोबाईलमध्ये, पीडीएफ डाउनलोड करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये, तर त्या तुम्ही नंतर डाउनलोड करा. तर आता मित्रांनो आपण जाऊयात पुढं, पण पुढे जाण्याच्या अगोदर आणखी एक गोष्ट आहे, तुम्ही सुद्धा तुम्हाला काही प्रश्न वाटत असतील बघा पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने तुमचा प्रश्न काय तो तुम्ही मला इथं विचारा चॅट बॉक्समध्ये, मी तुम्हाला उत्तर देईल, तुमचं नाव घेऊ घेईल आणि तुमच्या नावासहित तुमचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. पण पूर्वी मी काय सांगतोय ते ऐका, कारण मी जे सांगण्यासाठी आलोय ते तुम्ही ऐकण्यासाठी आलात. बघा या ठिकाणी सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा बघा, की आपल्याला पूर्व परीक्षेला हलक्यात घ्यायचं नाहीये. बघा, पूर्व परीक्षा होईल आणि त्याच्यानंतर बोर्डाची परीक्षा होईल, पण आपले बरेचसे विद्यार्थी अजूनही झोपलेले आहेत भाऊ. झोपलेले विद्यार्थी आहेत ना, तुम्ही जागे व्हा. जे जागे आहेत त्यांनी उठून बसा, जे उठून बसले त्यांनी चालायला लागा, आणि जे चाललेले आहेत, जे चालू आहेत मुलं, जे चालतायत त्यांनी धावायला लागा मित्रांनो. कारण आपल्याला आता बोर्डाच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवायचे आहेत, बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपल्याला चांगलं यश मिळवायचं आहे, त्याच्यासाठी आता खडबडून जागा होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. या पूर्व परीक्षेला असं बघा की जणू मी बोर्डाची परीक्षाच देतोय, असं नाही की पूर्व परीक्षा देतोय, मी बोर्डाची परीक्षाच देतोय ना, अशाच दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघायचं आहे आणि त्या अनुषंगाने तुटून पडायचंय मित्रांनो. आता हे प्लॅनिंग कसं करायचं लक्षात घ्या. प्रत्येक विषयाचं एक वेळापत्रक, Time Table बनवा. पहिली गोष्ट, Time Table नीट व्यवस्थित बनवा आणि पूर्व परीक्षेचं पहिलं पूर्व परीक्षेचं Time Table बनवा. पूर्व परीक्षेचा जर तुमचा अभ्यास झाला, पूर्व परीक्षेला जितके मार्क मिळतील त्याच्यापेक्षा जास्त मार्क तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला मिळतील मित्रांनो. त्यामुळे पूर्व परीक्षेची तयारी आपल्याला चांगल्या प्रकारे करायची आहे. तर पूर्व परीक्षेची तयारी कशी करायची बघा. सगळ्यात पहिला मुद्दा, आपण पूर्व परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने जाऊयात आणि त्याच्यानंतर मी बोर्डाच्या परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. जी स्ट्रॅटर्जी तुम्ही पूर्व परीक्षेसाठी वापराल ती स्ट्रॅटर्जी तुम्हाला बोर्ड परीक्षेसाठी वापरायची आहे मित्रांनो. आता प्रत्येक विषय समोर ठेवायचा आहे आणि कुठल्या विषयाचा अभ्यास किती झालाय ते एकदा कागदावर लिहून काढा. बघा, पहिली गोष्ट, जो अभ्यास झालाय, झालेला अभ्यास झालेला अभ्यास मी वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी देणार तुम्हाला. झालेला अभ्यास, जो अभ्यास झालाय त्याची एक रिव्हिजन घ्या मित्रांनो. कसं होतं माहितीये का, जेवढा तुमचा अभ्यास झाला आतापर्यंत एखाद्या प्रकरणातला, अर्धा जरी झाला असेल ना एखाद्या विषयाचा, तरी त्याची रिव्हिजन करा. कारण रिव्हिजन केली तर तो टॉपिक तुमचा चांगल्या प्रकारे लक्षात राहील. आणि दुसरी गोष्ट, उरलेला भाग उरलेला भाग उरलेला भाग आता या उरलेल्या भागाचं काय करायचं? पूर्व परीक्षा जवळ आली, आता उरलेल्या भागाचं काय करायचं? दिवस आहेत कमी, कमी दिवस असेल आणि हा उरलेल्या भागाचा अभ्यास जर करायचा असेल तर या अभ्यासाला तीन भागामध्ये डिवाइड करा, ए, बी आणि सी. एक अति महत्वाचे प्रश्न, अति महत्वाचे प्रश्न बरं का, अति महत्वाचे प्रश्न किंवा अति महत्वाचे धडे, अति महत्वाची प्रकरण, जो तुमचा भाग राहिलेला अभ्यास करायचा त्याच्यामध्ये जास्त इम्पॉर्टंट प्रश्न कुठले, जास्त महत्वाचे कुठले ते तुम्ही काढा. जुन्या प्रश्नपत्रिका बघा, बोर्डाच्या परीक्षेमध्ये माझा जो भाग राहिलाय त्याच्यातले कुठले प्रश्न असे आहेत की जास्त वेळा रिपीट झाले ते करा. आणि त्याच्यानंतर कमी महत्वाचे कमी महत्वाचे कमी महत्वाचे प्रश्न बघा. आणि त्याच्यानंतर शेवटी जे प्रश्न डोक्यावरून जातात त्याला थोडंसं बाजूला ठेवा. सगळ्यात पहिलं ए भागातले प्रश्न करा, जास्त महत्वाचे आहेत, सोपे आहेत, साधे आहेत. त्याच्यानंतर कमी महत्वाचे आहेत परंतु सोपे आहेत, पटकन तुम्हाला पाठ होतील. आणि त्याच्यानंतर डी मध्ये काय करा, जे प्रश्न खूप अवघड जातात आणि जे येण्याची शक्यता कमी आहे असे करा.
सगळ्यात पहिलं ए आणि बी या दोन प्रश्नांची तयारी करा आणि त्याच्यानंतर मग वेळ मिळाला तर सी कडे आपल्याला वळता येईल. म्हणजे पहिलं काय करायचं आपल्याला, झालेला अभ्यास किती, जेवढा भाग झालाय त्या भागाची एक आपल्याला रिव्हिजन घ्यायचे. त्याच्यानंतर जो भाग राहिलेला आहे त्या भागाला तीन टप्प्यामध्ये डिवाइड करायचे ए बी सी मध्ये आणि त्याचा अभ्यास करायचा मित्रांनो. म्हणजे काय होईल माहितीये का, नेमकाच अभ्यास होईल, कमी वेळामध्ये जास्त अभ्यास होईल. ओके, आता याच्यानंतर काय करायचं, तिसरा मुद्दा प्रश्नपत्रिका सराव. प्रश्नपत्रिका, वेळ कमी आहे त्याच्यामुळे प्रश्नपत्रिकांचा सराव अतिशय महत्वाचा आहे. प्रश्नपत्रिकांचा सराव प्रत्येक विषयाच्या निदान आता दोन तीन प्रश्नपत्रिका तरी करा, कारण परीक्षा जवळ आले म्हणून, नाहीतर मी पाच पाच सांगितलं असत्या. बोर्डाची परीक्षा ज्यावेळेस येईल, पूर्व परीक्षा झाल्यानंतर प्रत्येक विषयाच्या पाच पाच प्रश्नपत्रिका मित्रांनो करा, तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे आता मला काय करायचंय, प्रत्येक विषयाच्या निदान तीन तीन प्रश्नपत्रिका तरी पूर्व परीक्षेच्या आधी माझ्या झाल्या पाहिजेत, म्हणजे समजून घेतल्या पाहिजेत, झाल्या पाहिजेत. पण या प्रश्नपत्रिका सोडवत असताना स्ट्रॅटर्जी कशी ठेवायची मी तुम्हाला सांगितले, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की प्रश्नपत्रिका सोडवत असताना स्ट्रॅटर्जी पाहिजे, वेगळी पाहिजे थोडी स्ट्रॅटर्जी, थोडासा वेगळ्या पद्धतीने आपण प्रश्नपत्रिकांचा सराव केला पाहिजे. कसा केला पाहिजे, समजा जर तुम्ही तीन प्रश्नपत्रिका घेतल्या, उदाहरणार्थ गणिताच्या घेतल्या, गणिताच्या तीन प्रश्नपत्रिका जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही काय करायचं, सगळ्यात पहिली गोष्ट त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला फक्त पहिला प्रश्न सोडवायचा, एक एक मार्कांचे प्रश्न. ते झाले, त्याच्यानंतर सगळे दोन दोन मार्काचे प्रश्न, दुसरा प्रश्न सोडवायचा, ते झाल्यानंतर तीन तीन मार्काचे प्रश्न, ते झाल्यावर चौथा प्रश्न, ते झाल्यावर सगळ्यातला पाचवा प्रश्न सोडवा. म्हणजे असं नका करू, पहिली एक प्रश्नपत्रिका घ्या, नंतर ती सोडवा, मग दुसरी घ्या, मग ती सोडवा, मग तिसरी घ्या, मग ती सोडवा. ही जुनी पद्धत. नवीन पद्धतीमध्ये पहिले सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला एक एक मार्कांचे प्रश्न सोडवा, मग सगळ्या प्रश्नपत्रिकेमधले दोन दोन मार्काचे, मग तीन तीन मार्काचे. इंग्रजी असाल तर पहिल्या पहिलं काय करा, इंग्रजी जर विषयाचा अभ्यास करत असाल तर इंग्लिशच्या तीन प्रश्नपत्रिका जर तुमच्या समोर असेल तर सगळ्यात पहिलं काय करायचंय, इंग्लिशच्या तीनही प्रश्नपत्रिकांमधला सेक्शन एक सोडवा, म्हणजे लँग्वेज स्टडी. लँग्वेज स्टडीचा अभ्यास झाला तुमचा दहा मार्काचा. त्याच्यानंतर सगळ्या प्रश्नपत्रिकांमधलं सेक्शन दोन म्हणजे टेक्च्युअल पॅसेज सगळे सोडवा, सहा असतील, दोन दोन दोन, वीस मार्क झाले. त्याच्यानंतर सगळ्या प्रश्नपत्रिकांमधले पोयम, मग त्यानंतर सगळ्या प्रश्नपत्रिकेमधला अनसीन पॅसेज, मग सगळ्या प्रश्नपत्रिकांमधलं तुमचं जे काही ग्रामरचा भाग असेल किंवा सगळ्या प्रश्नपत्रिकेतला रायटिंग स्किल असेल ते तुम्ही करा. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्नपत्रिकांचा सराव केला पाहिजे तर तुम्हाला फायदा होईल. हा कमी वेळासाठी सांगतो, कमी वेळेमध्ये तुम्हाला एवढा सगळा अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे मित्रांनो अशा पद्धतीनं. आणि सगळ्यात महत्वाची इम्पॉर्टंट गोष्ट, वेळ जो आहे ना, वेळ, त्या वेळेला तुम्ही आता बांधून ठेवा मित्रांनो. वेळेला अजिबात जाऊ नका. त्या प्रत्येक वेळेचा, प्रत्येक सेकंदाचा, प्रत्येक मिनिटाचा, प्रत्येक तासाचा मित्रांनो आता आपल्याला हिशेब ठेवता आला पाहिजे. तुमचा वेळ वाया कुठं जातो, तुमचा वेळ टाइमपास मध्ये कुठं जातो, तुमचा वेळ मित्रांमध्ये गप्पा मारण्यामध्ये कुठं जातो, तुमचा वेळ व्हॉट्सअप मध्ये कुठं जातो, हा सगळा वेळ काढा मित्रांनो. आणि तो सगळा जो वेळ आहे तो आता अभ्यासाला लावायचा आहे आणि अभ्यासाचा एक टाइम टेबल बनवायचा आहे आणि त्या टाइम टेबल प्रमाणे आपण अभ्यास करायचा आहे. तर हे झालं पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने स्ट्रॅटर्जी मित्रांनो. तर पूर्व परीक्षेचा अभ्यास आपल्याला असा करायचा आहे की जसा मी बोर्डाचा अभ्यास करतो. पूर्व परीक्षा म्हणजे माझ्यासाठी बोर्डाची पहिली पायरी आहे मित्रांनो. ही पायरी जर तुम्ही क्रॅक केली, या पायरीमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळाले की पुढची पायरी तुमच्यासाठी खूप सोपी असेल. ओके, आता हे सगळं झालं, हे सगळं झाल्यानंतर काय करायचं, एकदा पूर्व परीक्षा तुमची झाली तर मग बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने तयारीला लागायचंय. मग काय करायचं, पूर्व परीक्षा झाल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट, शेवटचा पेपर झाल्यानंतर सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका समोर ठेवायच्या आहेत आणि सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांचं स्वतः इव्हॅल्युएशन करायचं बाबा, की माझं पूर्व परीक्षेमध्ये जो मी पेपर लिहिला होता मराठीचा, तो माझा पेपर सगळ्यात पहिली गोष्ट वेळेवर पूर्ण झाला की नाही यावर विचार करायचा आहे. वेळेवर पूर्ण झाला असेल तर उत्तम, नसेल तर मग तो वेळेवर पूर्ण कसा होईल याचा विचार करायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतर त्या प्रश्नपत्रिकेमधले कुठले प्रश्न राहिले आणि कुठले प्रश्न तुम्ही सोडवले आणि सोडवलेल्या प्रश्नांमधले कुठले प्रश्न बरोबर सोडवले, कुठले प्रश्न चुकीचे सोडवले, तर जे राहिलेत आणि जे प्रश्न चुकीचे सोडवले ते पुन्हा दुरुस्त करून लिहा, ते लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक विषयाची हे, हे थोडंसं इव्हॅल्युएशन करा आणि प्रत्येक विषयाची पूर्व परीक्षेची प्रश्नपत्रिका चांगल्या प्रकारे तुम्ही सोडवा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही प्रत्येक विषयाच्या पाच पाच प्रश्नपत्रिका सोडवा, ज्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तुम्ही आताच्या काळामध्ये प्रश्नपत्रिका सोडवण्यावरती जर जरी भर दिला, पूर्व परीक्षे झाल्यानंतर जर तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवण्यावरती जरी भर दिला तरी त्याचा खूप चांगला फायदा होईल. आणि इम्पॉर्टंट नोट्सचा अभ्यास करा. मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नोट्स दिलेले आहेत, नोट्स आणि प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ फाईल दोन्ही दिल्यात. सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ फाईल व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि सगळ्या विषयांच्या नोट्स सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि या सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या डाउनलोड करा. आता तुमचे जर काही प्रश्न असतील मित्रांनो तर मी तुमचे प्रश्न जे आहेत ते मी घेतो. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही तो प्रश्न विचारू शकता, नाहीतर आपण थांबूयात. मी का आता याच्यामध्ये हा माझा अजून काहीच अभ्यास झाला नाही. रोहिदास आगिवले मित्रा, तुझा काहीच अभ्यास झाला नसेल तरी काळजी करू नको. मी तुला काय सांगतोय, तू फक्त प्रत्येक प्रत्येक विषयाच्या प्रश्नपत्रिका सोडव, तीन तीन प्रश्नपत्रिका सोडव पूर्व परीक्षेच्या आत, आणि एकदा पूर्व परीक्षा झाली की प्रत्येक विषयाच्या पाच पाच प्रश्नपत्रिका सोडव, काही प्रॉब्लेम नाहीये. प्रयत्न करा, अभ्यास झाला नसेल तरी त्याला चांगले मार्क मिळतील. आतापासून आपण तयारी केली पाहिजे मित्रांनो, आजपासून तयारी करा. दोन महिने तुमच्या हातामध्ये अजून आहे, दोन महिन्यामध्ये भरपूर अभ्यास होऊ शकतो, इतकं अवघड अजिबात काहीच नाहीये. प्रयत्न केला तर तुम्हाला चांगले मार्क हमखास मिळतील. प्रयत्न करा मित्रांनो, शंभर टक्के. काहीच अभ्यास नसेल झाला तरी प्रयत्न करा. ओके, यानंतर बघा संतोषचा एक मुद्दा आहे. अरे भावांनो काही टेन्शन घेऊ नका, मी तर निस्ता पेपर भरून भरून लिहिला होता, मला दहावीला एक्क्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के मिळाले. म्हणजे हा विद्यार्थी म्हणतोय की मी पेपर भरून भरून लिहिला होता, पण माझं मत असं आहे की पेपर भरून भरून लिहा, पण सगळा पेपर बरोबर लिहा, काळजी करू नका. या विद्यार्थ्याला एक्क्याऐंशी पडले, तुम्हाला पण चांगले मार्क मिळतील असं संतोष म्हणतोय. ओके, बघा हा पुढचा बघा, अजून कोणाला जर काय हा काय विचारायचं असेल तर विज्ञान शिकवा. ओके, एक आपला विद्यार्थी आहे जगदीश म्हणतोय की सर विज्ञान शिकवा. जगदीश काळजी करू नको, मी विज्ञानच्या पण व्हिडिओ बनवणार आहे. जसजशी परीक्षा जवळ येईल तस तशा सगळ्या विषयांच्या व्हिडिओज बनतील. लवकरच उद्या किंवा परवा विज्ञान विषयावरची एक व्हिडिओ मी अपलोड करेल, काळजी करायचं काही कारण नाहीये. बघा अभ्यासाल अभ्यासाला टाइम भेटत नाही. बघा सोयम पाटील अतिशय चांगला बरोबर प्रश्न त्यांनी आहे विचारला की अभ्यासाला मला टाइम मिळत नाही. मला माहिती आहे की आजच्या विद्यार्थ्याचा शेड्यूल अतिशय बिझी आहे.
मित्रांनो, आमच्या काळामध्ये कसं होतं माहितीये का, आमच्या काळामध्ये कसं होतं की क्लास नव्हता. मी फक्त शाळेमध्ये जायचो, कुठल्याही प्रकारचा क्लास नव्हता. क्लास नसल्यामुळे काय माहितीये का, शाळा बारा वाजता भरायची, पाच वाजता सुटायची. म्हणजे सकाळी जवळपास सात वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत किंवा अकरा वाजेपर्यंत चार तास अभ्यासाला मिळायचे आणि संध्याकाळचे मला बरेच तास मिळायचे. म्हणजे संध्याकाळी सुद्धा सहाला घरी, पाच साडेपाचला घरी आलो, सात ते आठ नऊ दहा तीन तास मिळायचे. म्हणजे सात तास सेल्फ स्टडीसाठी. मग मी काय करायचो, शाळा सुटल्यावर संध्याकाळी सगळा होमवर्क करायचो आणि सकाळी मला सेल्फ स्टडीला स्टडीला टाइम मिळायचा. पण आता तुमचा शेड्यूल अतिशय बिझी झालाय. कसा, तुमची शाळा आहे आणि तुमचा क्लास सुद्धा आहे. शाळेला जाण्याचा टाइम, क्लासला जाण्याचा टाइम किंवा क्लासचा टाइम वेगळा आहे आणि जाण्या येण्यामध्ये बराचसा वेळ जातो, त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यासाला वेळ मिळत नाही. मित्रांनो, आता अभ्यासाला वेळ काढणं खूप गरजेचं आहे. थोडंसं Time Table बनवा. सुट्ट्यांमध्ये जेव्हा तुम्हाला सुट्टीचा वेळ असतो तेव्हा तुम्ही अभ्यास करा. दररोज एक ते दोन तास तरी काढा सेल्फ स्टडीसाठी. शाळेचा तुम्हाला अभ्यास दिला जातो, क्लासचा अभ्यास दिला जातो, होमवर्क तुमच्याकडे आहे, पण सेल्फ स्टडीसाठी सुरुवातीला एक ते दोन तास काढा, निदान काढा. प्रत्येक विषयाला तुम्हाला वेळ दिला पाहिजे. आता थोडंसं Time Table बनवा. जो वेळ तुमचा वाया जातो, कुठं कुठं वेळ आपला वाया जातो मित्रांनो, तो शोधून काढा आणि तो वाया जाणारा जो वेळ आहे त्याला तुम्हाला अभ्यासामध्ये युटिलाइज करता आलं पाहिजे. ठीक आहे, आता थोडं अजून पुढे जाऊयात. पुढे अजून कोणाला काही प्रश्न विचारायचा आहे? हा हा गणिताच्या सोप्या भाषेत सांगा. मित्रांनो, गणित आपल्या युट्यूब चॅनलवर मी गणित विषय शिकवत असतो आणि गणित विषयावरती आपण सोप्या भाषेमध्येच गणित शिकवत असतो. आपण गणिताची एक स्पेशल सिरीज तयार केले आणि ज्या विद्यार्थ्याला तरी गणितामध्ये कमी मार्क मिळतात, गणित अवघड जातो, त्यांच्यासाठी आपलं ऍप आहे Creative Math Marathi ऍप आहे. ऍपवर एक कोर्स बनवलाय, तो कोर्स फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये मित्रांनो. सगळ्यात सगळ्यात स्वस्त कोर्स कुठला असेल आता दहावीच्या विद्यार्थ्यांना, तर आपल्या युट्यूब आपल्या ऍपवरती, ऍपचं नाव Creative Math Marathi, जे चॅनलचं नाव आहे तेच ऍपचं नाव. ऍपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक केलं, ऍप डाउनलोड करा आणि ऍपवर हा एकोणपन्नास रुपयाचा कोर्स परचेस करा. याच्यावरती एकदम कोर्स बनवलाय मी, गणिताचा स्पेशल कोर्स. तो जो कोर्स बनवलाय तेवढ्या व्हिडिओ जरी बघितल्या तरी तुम्ही चांगल्या मार्काने पास व्हाल. पुढे बघा, हा विज्ञानच्या बघा जगदीश जगदीशचा प्रश्न आहे की जगदीश हा काटुरडेचा प्रश्न आहे, विज्ञानच्या I am P question पाठ होतील असे सोप्या भाषेत पाठ होतील असेल घ्या. Very good. विज्ञानचे इम्पॉर्टंट प्रश्न जो आहे ना, चांगला मुद्दा घेतला मित्रांनो. विज्ञानच्या इम्पॉर्टंट प्रश्नांवर खरंच व्हिडिओ बनवल्या पाहिजेत असं मला वाटतंय आणि मी लवकरच त्याची एक सिरीज चालू करतो. विज्ञानच्या इम्पॉर्टंट प्रश्नांवरती मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. ओके, चांगलं या ठिकाणी जगदीशसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. जगदीशने चांगला मुद्दा दिलाय, आपण त्याच्यावरती नक्कीच हे करू शकतो. ओके, बघा भारी, मला पण कुठल्या तरी, अरे बाबा काय पण नका चर्चा करू. हा, गणिताचा अभ्यास कसा करायचा? बघा या ठिकाणी प्रश्न विचारलाय वैशाली रणदिवेने की बाबा गणिताचा अभ्यास कसा करायचा. ताई काळजी करू नको, गणिताचा अभ्यास करत असताना पायऱ्या महत्वाच्या आहे. सगळ्यात पहिली पायरी मी तुला सांगतो गणिताची, काय कर माहितीये का, तू एक वही घे आणि त्या वहीमध्ये गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या सगळ्या प्रकरणांची महत्वाची सूत्रे, सगळ्या प्रकरणांची महत्वाची सूत्रे आणि गुणधर्म सूत्रे आणि गुणधर्म लिहून काढ आणि ही सूत्रे आणि गुणधर्म पाठ कर. सूत्रे आणि गुणधर्म पहिले पाठ कर. जेव्हा ही सूत्रे आणि गुणधर्म पाठ होतील त्याच्यानंतर फक्त पुस्तकातली सोडवलेली गणितं कर. सोडवलेली गणितं, सोडवलेली गणितं, सोडवलेली गणिते करा. ओके, पुस्तकामध्ये जी सोडवलेली गणितं दिलेली असतात ना तेवढी करा आणि त्यानंतर प्रश्नपत्रिका सराव करा. बास एवढा अभ्यास केला तरी पोरगा चांगला तीस पस्तीस मार्क मिळू शकतात त्याला. लक्षात घ्या, या तीन ज्यांचा अभ्यास झिरो झालाय त्यांच्यासाठी पहिली सगळी महत्वाची सूत्र आणि गुणधर्म करा. मी बघा सूत्र आणि गुणधर्माचं एक स्पेशल पुस्तक लिहिलेलं, पुस्तक बनवलंय. मग दहावी गणित भाग एक आणि दोनच्या सगळ्या सूत्र आणि गुणधर्मावर एक पुस्तक बनवलंय. ते किती रुपयाला? फक्त पंधरा रुपयाला आहे पुस्तक. पंधरा रुपयाला पुस्तक आहे. ते तुम्हाला आपल्या ऍपवरती मिळेल. पुस्तकाची पीडीएफ फाईल आपल्या ऍपवरती आहे. फक्त पंधरा रुपयामध्ये तुम्हाला हे पुस्तक मिळेल सूत्रांचं. आणि त्याचबरोबर सोडवलेली गणित करा आणि प्रश्नपत्रिका बघा, होऊन जाईल. त्याच्यानंतर बघा विज्ञानचे I am P प्रश्न आपण देऊ. हा सोमनाथ सावंत नक्कीच देऊ. येस, शिवराज पवार म्हणतो सायन्स जमत नाही. मित्रांनो विज्ञान हा विषय असा आहे की तो पाठांतराचा नाही आहे, नाही आहे तो सम तो पाठांतराचा नाही तर तो समजून घेण्याचा आहे. विज्ञानच्या सगळ्या संकल्पना, सगळे गुणधर्म, सगळे नियम आपण नीट समजून घेतले पाहिजे. प्रश्नांचं उत्तर पाठ करताना बघा मला काय म्हणायचं, सगळ्या संपूर्ण सिलेबस जरी नाही केला तुम्ही, तुम्हाला सांगतो तुम्हा तुमचा जर काहीच अभ्यास झाला नसेल ना तर प्रत्येक प्रत्येक विषयाचा तुम्ही पन्नास टक्के जरी सिलेबस केला ना तरी तुम्हाला सत्तर टक्के मार्क मिळू शकतात. पण पन्नास टक्के धडे असे करा की ज्याच्यातलं काहीही विचारलं तरी मला त्याचं उत्तर लिहिता आलं पाहिजे. सगळ्या गोष्टी करा आणि जेवढं तुम्ही पाठांतर कराल तेवढं समजून घेऊन पाठ करा. नुसतंच पाठ नका करू. न समजता कुठल्याही प्रश्नाचं उत्तर पाठ नका करू, ते आपल्यासाठी खूप धोकादायक ठरेल. समजल्याशिवाय आपल्याला पुढे जायचं नाहीये, समजून घ्यायचंय. एखादा प्रश्न वाचला, समजून घेतला, त्याच्यानंतर पुन्हा एकदा न बघता थोड्या न बघता तुम्ही तो आठवण्याचा प्रयत्न करा, मनामध्ये साठवण्याचा प्रयत्न करा आणि मग पुढे जा. ठीक आहे, गुड, ओके. बघा या ठिकाणी लक्षात घ्या, पुढे जाऊयात आपण. स्टडी कशी चालू आहे मग? स्टडी चांगली चालू आहे बाबा, काय कर. विज्ञानाचे कितीही पाठांतर केले तरी लक्षात बसत नाही, मगाशी मी म्हटलंय. ओके, पुढे बाबा विज्ञानाचे मुद्दे भरपूर आहेत. ओके, माझा प्रश्न बघा. यस, या ठिकाणी सुदर्शन गोडेचा कुठला प्रश्न आहे बाबा? सुदर्शनचा काय प्रश्न आहे? सुदर्शन म्हणतोय माझा प्रश्न बघा, पण सुदर्शनचा प्रश्न कुठला आहे? एक मिनिट आपण बघूया. सुदर्शनचा काय प्रश्न आहे का बाबा? सुदर्शन परत एकदा प्रश्न लिहून पाठवतो, चल काय प्रश्न आहे तुझा बघू, मला सापडत नाहीये तुझा प्रश्न. ओके चला, निखिल म्हणतोय कितीही पाठांतर केलं विज्ञानचं तरी जमत नाही, मी सांगितलं तुम्हाला. ओके, साक्षी म्हणते I M P question of science in Marathi medium. Okay okay, चला मी मराठी मीडियमच्या I am P क्वेश्चनची लवकर सिरीज चालू करणार आहे, काळजी करू नका, आपण लवकरच सिरीज चालू करूयात. भूगोलाचं काय करायचं? संभाव्यताची रिव्हिजन घ्या. ओके, व्हेरी गुड, संभाव्यताची रिव्हिजन बाकी आहे, पुढच्या आठवड्यामध्ये संभाव्यतेची रिव्हिजन टाकेल मी. आणि भूगोलाचं काय करायचं ते सुद्धा आपण बघूयात. भूगोल विषय हा खूप महत्वाचा आहे, त्याच्यावरती आपण नंतर चर्चा करू. ठीक आहे, तर मला असं वाटतं मित्रांनो बराच वेळ आपण चर्चा करतोय, आजच्या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात मित्रांनो.
पण एक लक्षात घ्या, विज्ञान सर्व विषयांच्या इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिकाची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जेवढ्या प्रश्नपत्रिका येऊन गेल्या सगळ्या विषयांच्या त्यांची त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि सगळ्या विषयांच्या जर तुम्हाला नोट्स हव्या असेल तर नोट्सची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर त्या दोन लिंकवर क्लिक करून नोट्स आणि पीडीएफ फाईल डाउनलोड करा. आणि ज्यांना गणित खूपच अवघड जातोय त्यांनी आपलं ऍप आहे, आपल्या ऍपवरती जा आणि आपल्या ऍपवरती गणिताचा एक स्पेशल कोर्स बनवलाय Creative Math Marathi या ऍपवरती, तो कोर्स परचेस करा, त्याच्यातला व्हिडिओ बघा, नक्कीच फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद. जाता जाता चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका. बाय, धन्यवाद.